नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत की जे काही पंधरा जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे किंवा जे काही अनुदान त्या पंधरा जिल्ह्यामध्ये येणार आहे तर ते नेमकं कोणते निकष असणार आहेत किंवा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी येणार आहे. त्याचबरोबर जर आपलं नाव त्या यादीत आलेलं असेल किंवा दुष्काळाच्या यादीत आलेलं असेल तर आपल्याला नेमकी कार्यवाही काय करायची आहे, तर या संदर्भात माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण जे काही मागं एक व्हिडिओ बनवलेला होता जो की आपण आय बटनमध्ये बघू शकता की जे काही जी आर निर्गमित करण्यात आलेला होता राज्य शासनाच्या माध्यमातून, की त्या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं होतं जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्या संदर्भात काही अनुदान देण्यात येत आहे, तर तो व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर जर आपण बघायला गेलो की जो काही दुष्काळ आहे तर त्याच्या याद्या सगळ्यात अगोदर या ठिकाणी तयार करण्याला सुरुवात झालेली आहे. जे काही आपले ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा जे काही महसूल मंडळाचे अधिकारी असतील किंवा मंडळ अधिकारी असतील तर यांच्या माध्यमातून जे काही शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांच्या याद्या या ठिकाणी तयार करण्याला सुरुवात झालेली आहे, युद्ध पातळीवरती सुरुवात झालेली आहे, जेणेकरून निवडणुकांच्या अगोदर थोडंफार का होईना अनुदान काही शेतकऱ्यांपर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील तर त्या संदर्भातही माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही जिल्हा पहिला जिल्हा आहे तर तो नाशिक आहे. नाशिकमध्ये मालेगाव, सिन्नर, येवला हे तीन तालुके हे पात्र झालेले आहेत दुष्काळ जे काही शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यासाठी. त्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या एकूण जर आपण नाशिक जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकरी एकूण बाधित झालेले आहेत. मग त्यापैकी मालेगावमध्ये एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकरी, सिन्नरमध्ये पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट तर येवलामध्ये त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याण्णव शेतकरी या ठिकाणी बाधित झालेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा येतो तो म्हणजे आपला धुळे. धुळेमध्ये सिंदखेडा, सिंदखेडामध्ये सदुसष्ट हजार चारशे ब्याण्णव शेतकरी बाधित आहेत. नंदुरबारचे गो विचार जर आपण करायला गेलो तर नंदुरबारमध्ये स्वतः नंदुरबारमध्ये एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. त्याचबरोबर जळगावचा जर आपण विचार करायला गेलो तर चाळीसगावचा नंबर या ठिकाणी लागलेला आहे आणि चाळीसगावमध्ये चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकरी या ठिकाणी बाधित झालेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी दुष्काळाचा जो काही अनुदान येणार आहे तर त्याचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. समोरचा जिल्हा येतो आपला बुलढाणा. बुलढाण्यामध्ये स्वतः बुलढाणा आणि लोणार हे दोन तालुके त्या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. त्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर बुलढाणामध्ये पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस आणि लोणारमध्ये सत्तर हजार चौऱ्याऐंशी एवढे शेतकरी म्हणजेच एकूण बुलढाण्यामध्ये एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी या ठिकाणी बाधित झालेले आहेत. त्यानंतर एकूण अमरावती विभागाचे जर आपण बघायला गेलो तर त्या अमरावती विभागामध्ये एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी या ठिकाणी बाधित झालेले आहेत किंवा त्यांना दुष्काळ यादीमध्ये पात्र त्या ठिकाणी ठरलेले आहेत. त्यानंतर येतो आपला नंबर छत्रपती श्री संभाजीनगर जिल्ह्याचा. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती श्री संभाजीनगर तालुका त्याचबरोबर सोयगाव हे दोन तालुके त्या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. संभाजीनगरमध्ये जर आपण बघायला गेलो तर एक लाख दोन हजार पाचशे पंधरा शेतकरी बाधित आहेत आणि सोयगावमध्ये तेहतीस हजार आठशे अठरा म्हणजेच असे एकूण छत्रपती श्री संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक लाख छत्तीस हजार तीनशे तेहतीस शेतकरी या ठिकाणी बाधित ठरलेले आहेत किंवा पात्र त्या ठिकाणी ठरलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा लागतो म्हणजे आपला जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकरी असतील किंवा बहुतांश तालुके जे काही असणार आहेत तर ते पात्र ठरलेले आहेत. त्यामध्ये पहिला नंबर लागतो आपल्या भोकरदन तालुक्याचा. भोकरदनमध्ये एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकरी बाधित किंवा पात्र ठरलेले आहेत. जालना तालुक्यामध्ये एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न शेतकरी आहेत. बदनापूरमध्ये एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकरी, अंबडमध्ये सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकरी आणि मंठ्यामध्ये अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस म्हणजे असे एकूण जालन्यामध्ये एक लाख छप्पन्न हजार पाचशे शहात्तर शेतकरी या ठिकाणी या अनुदान यादीमध्ये पात्र ठरलेले आहेत. आणि त्यांच्या ज्या काही याद्या आहेत मध्ये तुमचे ग्रामसेवक असतील तर तलाठी असतील किंवा मंडळाधिकारी असतील तर यांच्यामार्फत किंवा यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं याद्या तयार करण्याला युद्ध पातळीवरती या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा येतो बीड. बीडमध्ये व वडणवी, धारूर आणि अंबाजोगाई हे तीन तालुके आहेत. वडणवी, धारूर आणि अंबाजोगाई या तिन्हींना मिळून एक लाख एकोणपन्नास हजार तीन शेतकरी पात्र या ठिकाणी ठरलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा येतो धाराशिव. धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव आणि लोहारा या तीनही तालुक्यांना मिळून या ठिकाणी एकूण शेतकरी पात्र ठरलेले तर एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना या ठिकाणी या लाभ मिळणार आहे. त्यानंतर एकंदरीत जर आपण छत्रपती श्री संभाजीनगर विभागाची जर या ठिकाणी गोष्ट करायला गेलो किंवा विचार करायला गेलो तर सहा लाख चोपन्न हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत की ज्यांना दुष्काळाची जी काही यादी आहेत किंवा त्या यादीमध्ये त्यांचं नाव येणार आहे आणि दुष्काळाचा जो काही आहे तर तो त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर पुणेचा जर आपण विचार करायला गेलो किंवा पुणेला जर बघायला गेलो तर पुरंदर, सासवड, त्यानंतर बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड आणि इंदापूर या तालुक्यांमध्ये एकूण जो काही आहे तर तो दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकरी या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना dushkali anudan या ठिकाणी मिळणार आहे. नंतर येतो सोलापूर. सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा ह्या तालुक्यांची निवड झालेली आहे किंवा हे तालुके त्या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत आणि त्या तालुक्यांमधून एकूण शेतकऱ्यांची संख्या जी काही आहे तर ती पाच लाख एकोणीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत की ज्यांचे नावं दुष्काळाच्या यादीमध्ये या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर एकूण सोलापूर जिल्हा जर आपण बघायला गेलो, त्यानंतर सातारा. साताऱ्यामध्ये वाई आणि खंडाळा हे दोन तालुके पकडण्यात आलेले आहेत किंवा हे दोन तालुके पात्र ठरलेले आहेत. दोन्ही तालुक्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एकूण सातारा जिल्हा जो काही आहे तर तो एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे किंवा पात्र त्या ठिकाणी ठरलेले आहेत की ज्यांच्या माध्यमातून की ज्यांना या ठिकाणी dushkali anudan मिळणार आहे. त्यानंतर येतो कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये हातकणंगले आणि गडहिंग्लज हे जे काही तालुके आहेत तर या यामधले शेतकरी जे काही आहेत तर ते पात्र ठरलेले आहेत. एकूण शेतकऱ्यांची संख्या आहे चौतीस हजार सत्तावन्न शेतकरी या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर येतो सांगोला. सांगोल्यामध्ये शिराळा, काडेगाव, खानापूर, विटा व मिरज हे तालुके त्या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. आणि एकूण सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार करायला गेलो तर शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकरी या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत की ज्यांना या ठिकाणी अनुदान त्या जे काही दुष्काळ आहे तर त्याचं मिळणार आहे. जर बघा मित्रांनो, एकूण आपण जर बघायला गेलो तर महाराष्ट्र राज्यामध्ये बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकरी या ठिकाणी या दुष्काळग्रस्त यादीमध्ये यांचा समावेश होणार आहे की ज्या या शेतकऱ्यांना जर आपण बघायला गेलो तर निधी लक्षामध्ये दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे बावीस लाख इतका निधी या शेतकऱ्यांमध्ये वितरित होणार आहे. आणि आता सपोज आपला नंबर किंवा आपलं नाव त्या यादीमध्ये आलेलं आहे तर आपल्याला नेमकी कार्यवाही समोर काय करायची, तर सगळ्यात अगोदर आपला व्ही पी नंबर तयार होणार आहे. तो व्ही पी नंबर तयार झाल्याच्या नंतर आपल्याला आपली के वाय सी करून घ्यायची, म्हणजे सी एस सी सेंटरच्या माध्यमातून असेल किंवा विविध सेंटरच्या माध्यमातून असेल. के वाय सी झाल्याच्या नंतर आपल्या खात्यावरती आपलं अनुदान त्या ठिकाणी येऊन जाणार आहे. प्रति हेक्टरी या ठिकाणी अनुदान येणार आहे आणि ज्या पद्धतीचं आपलं क्षेत्र असेल, म्हणजे ते बागायत असेल, जिरायत असेल, कोरडवाहू असेल, तर अशा पद्धतीच्या क्षेत्राच्या नुसार किंवा क्षेत्राच्या नुसार आपल्याला जे काही अनुदान आहे तर ते त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने जे काही पंधरा जिल्हे आहेत की पंधरा जिल्ह्याच्या माध्यमातून किती शेतकरी या ठिकाणी लाभ घेणार आहेत किंवा किती शेतकरी लाभार्थी ठरणार आहेत या संदर्भातली माहिती आपण जाणून घेतली. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवनवीन अपडेट या ठिकाणी मिळणार आहे. आणि मित्रांनो, या यादी व्यतिरिक्त जर काही शेतकरी असतील की ज्यांची घोषणा अगोदर झालेली होती परंतु त्यांचा जिल्हा किंवा त्यांचा तालुका या यादीमध्ये आलेला नाही आहे, त्यांनाही चिंता करण्याची गरज नाही आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आचारसंहिता सध्या सुरू आहे आणि आचारसंहितेमध्ये कुठल्याही शासनाचा निर्णय या ठिकाणी घेता येत नाही आहे. परंतु ज्यावेळेस शासन ज्यावेळेस आचारसंहिता संपणार आहे किंवा आचारसंहिता संपेल त्याच्यानंतर लगेचच या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून निर्णय घेण्याला सुरुवात करण्यात येईल आणि त्यामध्ये जे काही उर्वरित शेतकरी असतील तर त्या संदर्भात सुद्धा निर्णय घेण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीचे अपडेट जाणण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.